नमस्कार मित्रांनो, शर्मिष्ठा राऊत तिच्या दमदार अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकून घेते. आजवर तिने अनेक मालिका व चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. सध्या अभिनेत्री लोकप्रिय मालिकांची निर्माती म्हणून देखील जबाबदारी सांभाळताना दिसते. यंदा एप्रिल महिन्यात शर्मिष्ठाच्या गोंडस लेकीचं बारसं थाटामाटात पार पडलं होतं. लग्नानंतर साडेचार वर्षांनी अभिनेत्री आई झाली आहे. आता शर्मिष्ठा आपल्या चिमुकल्या लेकीचा चेहरा चाहत्यांना कधी दाखवणार याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते. अखेर गणेश उत्सवात बाप्पाचं आणि गौरीचं आगमन झाल्यावर शर्मिष्ठाने लेकीची पहिली झलक माध्यमांना दाखवली आहे. अभिनेत्री तिच्या चाहत्यांना ही आमची रुंजी अशी लेकीची ओळख करून देत असल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीकडे नुकतंच नवसाच्या महालक्ष्मीचं आगमन झालं आहे. या निमित्ताने शर्मिष्ठाने घरी पूजा केली, लाडक्या लेकीचं औक्षण केलं आणि सोशल मीडियावर सर्वांना रुंजीची ओळख करून दिली. शर्मिष्ठाने काही दिवसांपूर्वी दिलेल्या मुलाखतीत तिने लेकीचं नाव रुंजी का ठेवलं यामागचं कारणही सांगितलं होतं. अभिनेत्री म्हणते, रुंजी म्हणजे अकस्मात सुंदर. मी आणि प्रतीक्षाताई अबोली नावाची मालिका करत होतो. मी तिला सहज विचारलं होतं, तुझ्या मुलीचं नाव काय आहे, तर ती मला म्हणाली रुंजी. मला हे नाव फारच आवडलं होतं. याशिवाय शर्मिष्ठाचा पती तेजसला सुद्धा हे नाव खूपच आवडलं होतं. म्हणूनच या दोघांनी लाडक्या लेकीचं नाव रुंजी असं ठेवलं आहे. दरम्यान शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई यांचं लग्न लॉकडाऊन दरम्यान ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये झालं होतं. लग्नाच्या साडेचार वर्षानंतर शर्मिष्ठा व तेजस आई बाबा झाले आहेत.